नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या आपण आहोत चिकमहूद येथे. मित्रांनो, या ठिकाणी आज आपण आप्पा सातपुते या शेतकऱ्याच्या गायपालनाच्या शेडवरती आहोत. मंडळी, गेल्या वर्षी पाऊस अगदी अत्यल्प झाला. यावर्षी अशी परिस्थिती आहे, पाणी पिण्यासुद्धा नाही जनावरांना. अशा परिस्थितीत सुद्धा आप्पा सातपुते यांनी गाय पालन केलेलं आहे आणि या गाय पालनामधून ते चांगलं उत्पन्न घेत आहेत. शेतामध्ये जे जे काय पीक आहे त्या पिकाला पाणी देण्यासाठी सुद्धा उपलब्ध नाही. या जनावरांना पाणी त्यांना लांबून आणावं लागत आहे. खचून न जाता ते गाय पालन करत आहेत. तर त्यांचीच यशोगाथा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, आपलं नव पूर्ण परिचय, नाव,
नमस्कार. माझा आप्पा ज्ञानू सातपुते, गाव चिकमहूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
गाव कोणतं आपलं? ठीक आहे. काय सध्या उन्हाळ्याची परिस्थिती कशी आहे?
उन्हाळ्याची परिस्थिती सध्या अवघड आहे.
हम्म.
सध्या प्यायला पाणी नाही. खंडोबा देवळापासून ट्रॅक्टरवर बॅलर टाकून पाणी आणतोय. गाववाल्याला बोलून दमलो, पण गाववाली काय दोन तीन दिवसातनं टँकर आणते ती.
बर, मग आता सध्या शेतातल्या पिकांची काय परिस्थिती आहे?
सध्या पिकाची काय गात जळून गेलाय, आता काय राहिलं नाही.
हम्म.
रानात ऊस जळून गेलाय,
बर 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 मग बिलकुल पाणी नाही बोरला वगैरे?
पाणी काय नाही. आधी हिरी दोन्ही आटले ते मागल्या दोन चार दिवसात गाळ काढलाय कोकलीट लावून, काय येईल म्हणून, पण ती पण काय येण्याची शक्यता नाही.
बर बर
सध्या अवघड परिस्थिती आहे.
अवघड परिस्थिती. म्हणजे गेल्या वर्षी पाऊस न झाल्यामुळे या वर्षीच अडचण आली का कायमच असते?
ह्या वर्षी पाऊसकाळ कमी असल्यामुळं आज एवढ्या गाया आणि एवढा गोठा सांभाळायचं म्हणजे भरपूर नेट लागतंय.
हम्म, अडचण आहे. बर, ठीक आहे. तर सध्या शे पाणी नाही आपल्या शेतामध्ये, चाराही नाही, मग गाय पालनाला आपल्या गायींना चाऱ्याची उपलब्धता कशी करताय तुम्ही?
आम्ही काय केलंय, मोरगाच्या बॅगा केले ते, आणि त्यानंतर ऊस ठेवला एक एकर, त्याला पाणी नसून बी ती जिवंत राहिलाय.
बर बर. हम्म, हम्म, हम्म. ते तोडून आणताय
ती तोडून आणतोया, कुटी करतोया, खाली कंदाडाच मकवान घेतले गावात, मकवान ती वला चारा ती एक मिक्स करून घालतोय एवढ्या गायांना.
विक विकत? बर, ठीक. तर आपण साधारणतः गाय पालनाची सुरुवात कधी केली होती?
माझ्याकडे पहिल्यांदा दोनच गायी होत्या.
हम्म, हम्म.
एक दोन चार वर्षे मी दोन गायावरच धंदा करत होतो.
हम्म, हम्म.
आम्ही दोघं नवरा बायकोच होतो. आमच्यासोबत मुलं लहान असल्यामुळं आम्हालाही धंदा करता येत नव्हता आणि आम्हाला लोड होत होता कामाचा, त्यामुळं आम्ही दोनच गायी ठेवल्या होत्या.
बर. हम्म, हम्म.
त्यानंतर आमची दोन मुलं हाताखाली आणल्यानंतर परत रोज एक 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 महिन्या दोन महिन्यात आणत आणत अशा तेरा गाया केल्या ती.
बर बर.
तेरा गाया आणि पाच कालवडी आहेत. त्या गायाच्या जीवावर मुरगाची मिसन घेतली, ट्रॅक्टर घेतलाय आणि आता चार चाकी घ्यायच्या नादात आहे.
बर. गायींच्या उत्पन्न शेती तर पाण्याची अशी अवस्था आहे.
गायाचे उत्पन्न. शेतीचं जळलं तरी जरशी आपल्याला साथ देते त्या चांगल्या.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे शेतीतून उत्पन्न जरी नाही मिळालं तर गायींच्या उत्पन्नावर तुमचा चालू आहे सर.
चांगलं होतंय.
बर.
अधिक मोरगाचं पैसे भेटतात.
म्हणजे तुम्ही भाड्यानं मुरघास करून देता?
हा बाहेर मोरगास कराय आता गेली ती.
ओके ओके,
आपल्या गावातच असते चिकमोहदात.
ठीक आहे.
बाहेर आलं तर बाहेर बी जाते ती. माझ्याकडे दहा मेंढ्या आहेत या, दो चार पाच शेळ्या आहेत या.
बर. हम्म.
दहा हजाराच्या कमी बकरं विकत नाही.
बर बर. शेळ्या मेंढ्या सुद्धा आहेत आपल्याकडे.
हो, शेळ्या मेंढ्या आहेत त्या, म्हशी दोन आहेत त्या, त्याची रेडकं एक दोन आहे ती, खिलार गाई एक आहे, दोन पोरं आहे ती.
हम्म. हम्म. बर बर बर.
असा आमचा परिवार आहे.
ठीक आहे, ठीक. आता या तुमच्या टोटल गायींचं, गाय पाहिल्या तर अगदी सुंदर अशा चांगल्या गाय आहेत, तर प्रत्येक गाय किती दूध देते सध्या?
सरासरी दहाच्या कमी दूध देत नाही गाई.
दहाच्या वरच.
दहा सरासरी, जास्त काय नाही, दहाच्या कमी चालत नाही एकही गाई.
ओके, ठीक आहे. दर काय मिळतोय सध्या?
तर आता सत्तावीस रुपये भेटतो.
सत्तावीस रुपये.
हा,
मग ते काय वाटतंय तुम्हाला, दर कमी आहे का जास्त, किती वाढले?
दर कमी आहे सध्या, नाही परवडत.
बर बर.
थोडा काळ सोसाय बी लागतो.
हम्म, म्हणजे भविष्यात अजून वाढण्याचे आशेवर आहे.
हा, चढ उतार होत असतो, तेवढा काळ सोसाय बी लागतो.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे, बरोबर.
हा,
आता सर्वात कठीण परिस्थिती म्हणजे ह्या उन्हाळ्याची आहे.
या उन्हाळ्याची
ह्या उन्हाळ्यात कसं तुम्ही आता हे तोंड देणार या परिस्थितीला?
काय नाही, विकत घ्यायची तयारी आहे.
बर.
आपला ट्रॅक्टर आहे, भाडं ट्रॅक्टरला मिळतंय, त्या पैशात आपण वैरण घालतो, त्यामुळं आपल्याला परवडतंय.
हम्म. बर बर. आहे आपलं टिकून ठेवायचं आहे.
हा, आपला ट्रॅक्टर लोकांच्या शेती भाड्याला जातो, त्या पैशात आपण वैरण घेतो.
बर बर.
आता जास्त काय यात राहत नाही, पण थोडा काळ सोसायला लागतो.
हम्म, हम्म, हम्म. काय खर्च किती झाला आहे आपल्याला पूर्ण शेडवरती वगैरे?
ह्या शेडला पाच लाख रुपये खर्च झालाय बघा टोटल.
पाच लाख. हम्म, हम्म.
हम्म पाण्याची सोय केली या, सगळं जाग्यावर केलंय.
हम्म. टोटल दुधाचं कलेक्शन किती होते सध्या आपलं?
दूध आता सध्या दीडशे लिटर आहे.
दीडशे लिटर जाते.
हम्म आता निम्म्या गाय गेलेले आहेत, निम्म्या गाया हे झाले ते.
बर बर बर. हम्म.
बंडगरचे डेअरी आहे, गुरुदत्त कृषी केंद्र कटफळ.
ठीक आहे. आता गायींना सध्या उन्हाळ्याची परिस्थिती आहे, यामध्ये चाऱ्यात कसं नियोजन केलंय, म्हणजे किती किती किलोमध्ये देत आहे, कसं देत आहे?
आम्ही काय करतो या ऊस
हम्म.
आणि मोरगास.
बर
आधी ऊसाची आणि मकवानाची कंदाडची एक पाटी टाकतो आणि नंतर एक साधारण एक तीन किलो मोरगास टाकतो एका वेळेस.
बर बर.
सकाळ तीन किलो, संध्याकाळ तीन किलो आणि दहा पंधरा किलो मोरगास आणि ऊस असं त्यांना टाकतो.
हम्म, हम्म. बर. ठीक आहे, ठीक आहे. दर तर सत्तावीस रुपये मिळतोय म्हणताय तुम्हाला.
दर सत्तावीस
सत्तावीस रुपये दर मिळतोय.
हा, सत्तावीस.
ठीक ठीक आहे. काय या गायींचं का दिवसभराचं व्यवस्थापन कसं चालतं आपलं साधारणतः?
काय सोपं आहे, काय त्रास नाही, काय नाही.
हम्म.
उद्याचा चारा आजच आणायचा.
बर.
सकाळपारी दिवस उगवाय चिरायचा आणि दिवस उगवला की चारा टाकायचा, त्यानंतर त्याच्यावर पेंड टाकतो, नंतर मागं दारा काढायला चालू करतो आणि दारा झाल्या की लगेच गाया सोडून पाणी प्यायला देतो.
हम्म. हम्म.
ती दिवसभर चार वाजेपर्यंत काय बघायला लागत.
हम्म, हम्म, हम्म.
चार वाजले की परत ही सकाळच्या सारखंच पिंडी टाकायच्या, दारा काढायच्या, चालू असतं नियोजन.
बर बर.
माझ्याकडं बुलेट गाडी आहे, बारकी एक गाडी आहे, परत भरपूर सुविधा केलेल्या आहे.
हम्म.
त्या कटर आहे, इन्व्हर्टर आहे, दूध काढायची मशीन आहे, सगळं दुधावच केलंय.
हम्म, हम्म, हम्म. गायच्या दुधावरच हे सगळं केलेलं आहे. बर
पोराचं एका लगीन केलंय.
बर बर बर.
हां,
ठीक आहे, ठीक. तर आता उन्हाळ्याची परिस्थिती अशी आहे, तर आपल्या शेतातील पिकं सुद्धा करपून गेलेली आहेत. तर आता काय तुमची काय अपेक्षा आहे की बाबा या भागात पाण्याची उपलब्धता होण्यासाठी काय झालं पाहिजे किंवा काय सरकारने पावले उचलले पाहिजेत, असं काय मत आहे आपलं?
काय सरकारला मस्त पाण्याची सोय, कुठं टेंभूचं आलं आमच्या भागात आलं नाही, पण येणार आहे अशी मोकळे आश्वासन देते ती माता.
तुमच्या भागात नाही का आलं? आपल्यात सुविधा काय झाल्या पाहिजेत ह्या एरियात, काय मत?
अहो आमच्या वाड्यावर फुल नाही.
बर,
आज आमच्या जवळजवळ दोन तीन घराला आता सध्या पाण्याची अतिशय गरज आहे.
बरोबर आहे. टँकर चालू केला पाहिजे आणि दररोज आला पाहिजे.
टँकर टँकर तर रोज येत नाही.
हम्म. तुमचा प्रश्न मार्गी लागण्यासारखा आहे. तुम्ही ग्रामसेवक, सरपंच ऑफिसला जावा, तुमची अशी परिस्थिती आहे सांगा, निश्चित ग्रामसेवक यावर ॲक्शन घेऊन तुम्हाला दररोज पाण्याची मिळण्याची व्यवस्था करून देतात.
हम्म हम्म
कारण आपण योग्य ठिकाणी पोचत नाही, त्यामुळे काही वेळेस अडचणी येते त्या.
हा, तरी पण
बरोबर आहे. टोटल आता मग तुमचं महिन्याला किती उत्पन्न या गाय पालनातून मिळतं?
आमचं महिन्याला बघा की सरासरी एक लाख रुपये भेटतात.
एक लाख. खर्च वजा जाता किती शिल्लक राहते?
हम्म. खर्च वाजा जाऊन आता सध्या तीस हजार राहतात महिन्याला, जास्त लय राहत नाहीत.
तीस हजार. बर, ठीक आहे.
ज्या वेळेस अडोतीस रुपये दर होता त्यावेळेस मला महिन्याला एक लाख भेटत होतं.
हम्म. बर बर
त्यावेळेस माझी चार केंड जात होती.
बर
आज माझी निम्या गाया येल्या नसल्यामुळं निमच दूध चालू आहे आता सध्या, त्यामुळं ह्यात चांगलं परवडतं.
बर बर बर. ठीक आहे. काय सांगाल, दुष्काळ परिस्थितीत सुद्धा आज तुम्ही टिकून आहात ते त्या गायींच्या जीवावर आहात. मग दुष्काळग्रस्त काय ब- भागामधले शेतकरी आहेत, अशा शेतकऱ्यांनी गाय पालन केलं आणि ज्या वेळेस आपल्याला हिरवा चारा मिळतो अशा टायमिंगमध्ये मुरघास करून ठेवला आणि तो दुष्काळाच्या टायमिंगमध्ये तो मुरघास वापरला तर गाय पालन यशस्वी होऊ शकतं.
शंभर टक्के होत, शंभर टक्के.
हम्म. असे आहेत का काय लोक तुमच्यात अजून की जे दुष्काळ असून सुद्धा गाय पालन करून चांगले उत्पन्न आहे?
हाय ते आहेत, भरपूर आहेत, दोन चार गोट चांगला आहेत.
हम्म. बर.
सध्या ह्या धंद्यावर चांगला आहे आणि लोकांच्यात कामाला न जाण्यापेक्षा सध्या मी महिन्याला दो दोन टेलर विकतोय डम्पिंग शेणखत.
हम्म. हम्म. शेणखत, त्याचं किती उत्पन्न मिळतंय आपल्याला?
त्याचं मला बारा हजार मिळतात महिन्याला.
बर बर
सध्या माझ्या शेतीत घालून उरलेला खत मी विकतोय.
बर. गाय पालन केल्यामुळे तुमच्या शेतीमध्ये काय सुधारणा झाल्या का, की बाबा म्हणजे जमीन सुपीक झाली किंवा उत्पन्न वाढ वगैरे झाली का?
आम्हाला कसं आहे, जर्श्याचं आम्हाला उत्पन्न वाढलंय.
बर
जर्श्यांना खर्च जेवढा विकत घ्यायला लागतो तेवढा आपल्या रानातच भेटतोय वैरण.
बर बर
घरचा खत असल्यामुळं पीक चांगलं येतंय आणि विकत घ्यायची फक्त दोन महिनेच काळ पडतोय.
बर.
तरी पण आपण मुरघास घेऊन ठेवला आहे शंभर.
ठीक आहे. म्हणजे थोडक्यात म्हणजे गाय पालन कशाही परिस्थितीत असलं तरी गाय पालन आपल्या प्रपंचाला निश्चित हातभार लावतोय.
गाय पालनशिवाय माणूस सुधरू शकत नाही.
हम्म हम्म. शेत प्रत्येक शेतकऱ्याने गाय पालन किंवा म्हैस पालन केले पाहिजे.
हो, धंद्यात टक्कर खेळायला लागतात, चढ उतार असतो.
ठीक आहे.
पण सध्या माझं यशस्वी झालंय एवढं मी सांगतो.
ओके ओके.
ह्याच्या जीवा मी भरपूर कमवले.
हम्म हम्म.
मला सायकल होती मुडकी पहिल्या काळात,
बर
आज मला चार चाकी आणण्याची आणण्याच्या नादात आहे मी आज.
बर बर बर.
पण दिवस घाण असल्यामुळे थांबलोय थोडा काळ.
म्हणजे हे जे काय दिवस आज सायकलवरून चार चाकीचे जे दिवस आणले ते गाय पालनापासून.
हा, आज माझ्या म्हशी बघण्यासारख्या आहेत त्या, दोनच आहे त्या, पण बघायसारखे आहे ते, खालता येते.
बर, किती आहेत म्हशी आपल्याकडे? बर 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 बर. ठीक ठीक. मंडळी, हे होते आप्पा सातपुते. अक्षरशः यांच्या शेतामध्ये पाहिलं तर धान्य जे काय पिकं आलेले ते उन्हाळ्यामुळे किंवा पाणी नसल्यामुळे करपून गेलेले आहेत. अशाही परिस्थितीत हे तग धरून आहेत. आज ते म्हणतात माझ्याकडे पूर्वी सायकल होती, आज बुलेट आहे, गाड्या आहेत, आज मी चार चाकी सुद्धा घेणार आहे. तर हे घडलं कशावर? तर गाय पालनाच्या जीवावर. दुष्काळ असला म्हणून काय झालं, धीर न सोडता गाय पालन करून पावसाळ्याच्या टायमिंगमध्ये ज्यावेळेस हिरवा चारा उपलब्ध असतो अशा टायमिंगमध्ये त्यांनी मुरघास बनवला. तोच मुरघास आज उन्हाळ्यामध्ये पाणी प्यायला सुद्धा नाही अशा परिस्थितीत ते मुरघास वापरत आहेत आणि गाय पालन करत आहेत. तर काय सांगाल की दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांनी सुद्धा असंच नियोजन केलं पाहिजे?
दुष्काळ शेतकऱ्यांनी कमीत कमी उन्हाळा लागायचे एक दोन तीन महिने म्हणताना एक जेवढ्या गाय ते त्याच्या अंदाजानं मोरगास करावा,
हम्म. बर.
म्हणजे उन्हाळा सोपा जातो.
राईट राईट. ठीक आहे.
दुसरा काय नाही पर्याय त्याला.
ठीक.
वाळली वैरण टिकत नाही, वाळल्या वैरणीने दूध निघत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
मोरगासानं कमीत कमी दोन तीन लिटर वाढतंय दूध.
ठीक ठीक. चल. तर मंडळी, हे होते आप्पा सातपुते. निश्चितच यांच्या व्हिडिओमधून अनेक तरुणांना, अनेक शेतकऱ्यांना जे दुष्काळग्रस्त आहेत त्यांना निश्चित प्रेरणा मिळेल. धन्यवाद.
नमस्कार.